नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं ब्रह्मकमळाची ओळख एपिसोड नंबर 2 मध्ये. तर मित्रांनो, मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये एक प्रश्न विचारला होता, ब्रह्मकमळाचे फूल रात्रीच का फुलते म्हणून. तर त्याची काही कारणे आमच्या समोर आली आहेत. ब्रह्मकमळाच्या फुलाला सूर्याची किरणे सहनच होत नाहीत, त्याला थंड वातावरणाची गरज असते, म्हणूनच ही फुलं रात्रीच्या चंद्रप्रकाशामध्ये फुलतात. ब्रह्मकमळाचे परागसिंचक रात्रीच सक्रिय असतात. ब्रह्मकमळाला परागणांसाठी विशेष कीटकांची गरज असते, ते प्रामुख्याने रात्रीच सक्रिय असतात. त्यामुळे ही फुलं रात्री उघडतात, जेणेकरून हे कीटक त्या फुलांवर येतील. ब्रह्मकमळ अतिशय सुंदर आणि तीव्र सुगंध देत असतो. तो सुगंध रात्री हवेत अधिक लांबलचक पसरतो. हे परागसिंचकांना आकर्षित करण्यासाठी उपयुक्त ठरतो. तर मित्रांनो, ही आहेत ब्रह्मकमळ रात्री फुलण्याची काही प्रमुख कारणे. आता आपण पाहणार आहोत ब्रह्मकमळाची निवड, कुंडी, रोपे आणि तयारी. निरोगी ब्रह्मकमळाचे रोप कुठे खरेदी करावे? ब्रह्मकमळाचे निरोगी आणि टिकाऊ रोपे आपण कोणत्याही विश्वसनीय नर्सरीतून किंवा ऑनलाईन स्टोअरमधून खरेदी करू शकता. पण तुमच्या घराजवळील स्थानिक नर्सरीतून प्रत्यक्ष जाऊन रोपं निवडल्यास हे खूप फायद्याचे ठरेल. आता कुंडीची निवड कशी करावी? मातीची, सिरॅमिक किंवा हलकी प्लास्टिकची कुंडीही चालते, पण ती टिकाऊ असावी. ब्रह्मकमळासाठी 8 ते 10 इंच कुंडी घ्यावी. कुंडीत पाण्याचा साठा होऊ नये म्हणून तळाशी ड्रेनेज होल म्हणजेच पाण्याचा निचरा होतील अशी होल असावेत. आता निरोगी रोपे कशी ओळखावीत? हिरव्या आणि तजेलदार पानांचे रोपे निवडा. मुळांमध्ये कुजट वास नसावा आणि मुळे पांढरी व आरोग्यदायी दिसावीत. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, नर्सरीतून रोपं विकत न घेताही आपण अगदी सहज ब्रह्मकमळाचे रोप घरच्या घरी तयार करू शकतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तुम्हाला जर हे माहीत असेल तर नक्की कमेंट करून आम्हाला कळवा. तर मित्रांनो, हा होता ब्रह्मकमळाचा दुसरा अध्याय, ब्रह्मकमळाची निवड, कुंडी आणि त्याची तयारी.